हा, बोला की.
कुठे आहे रे दाद्या?
इथं आहे, केमला आहे, करमाळा.
काय करतो?
गाडी चालवतोय.
कोणती गाडी चालवतो?
ट्रक आहे, ट्रक.
अच्छा, करमाळ्यात कुठे आहे?
केमला.
प्रॉपर कुठला आहे?
प्रॉपर टेंभुर्णी.
बरं बरं तुला लय माज आलाय का?
नाही, ती ऐका की, ते काय आपण असं बोला बोला म्हणून असं बोललो नव्हतं.
विशाल ऐक, विशाल बाबा भंडारे बोल.
ओळखले की, हा नाव आहे तुमचं.
तेच म्हणलं, माज लेवणी करू नको. लेडीजला कमेंट टाकतो, हे करतो, व्हॉट्सअपला मेसेज करतो. तुझ्या घरामध्ये काय आई बहीण नाहीये का?
ऐका की. ऐक शेठ, ऐका की, मी काय म्हणतो फक्त 2 मिनिटं ऐकून तरी घ्या की.
हा, बोल.
ते इंस्टाला त्यांचा व्हिडिओ आलता की जॉब आहे म्हणून, मी त्यांना मेसेज टाकला तर एवढं बोलले की आपण फोटो पाठवू, एवढं आपल्याकडून चुकी झाली आहे.
अच्छा, अरे तो अनोळखी मुलीला त्यांचे व्हॉट्सअपला त्यांनी कामासाठी हे केले आणि तू व्हॉट्सअपला जाऊन चॅटिंग करतो का?
हा, ते व्हॉट्सअपला तेवढा मेसेज केलता हो आपण. आता काय करतोय, नंबर त्यांचा माझ्या डिलीट मारून टाकला. मी त्यांना एवढं सुद्धा बोललो चुकलं म्हणून माझ्याकडून.
तेच म्हणलं, तुझ्या घरामध्ये काय आई बहिणी नाही का? लोकांच्या आई बहिणीला स्वतःची आई बहीण समजायचं ना. त्या त्या जागेवर तुझी आई बहीण असती तर तू अशीच मेसेज टाकले असते का?
नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
कुणाची ना कुणाची इज्जत आहे ना ती.
नाही, बरोबर आहे.
कुणाची बहीण आहे ना ती पण.
नाही नाही, बरोबर आहे. चुकलं आपल्याकडून झाले आता एवढं बरं. आपण काय आलं आलं तर म्हणजे जॉब आपण विचारलं नाही, त्यांना मेसेज टाकला होता.
तुझी गांड लय भरली असली का तर सांग, तिथं येतो मी.
नाही नाही, चुकलं.
हा.
चुकलं म्हणलं, झालं आता एवढं बा.
परत त्या लेडीजला मेसेज वगैरे करू नको, कळतं ना?
नाही नाही नाही, नंबर त्यांचा माझे
नाही तर चौकात भोंगळा करून मारेन तुला मी.
नाही, त्यांचा नंबर माझ्या डिलीट मारून टाकला.
तेच म्हणलं, नाही तर चौकात भोंगळा करून मारेन तुला. कोणत्या कोपऱ्यात तरी थांबला ना तू, तिथून आणीन तुला मी, कळलं ना?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा, परत मेसेज करू नको.
नाही नाही नाही, हे चुकलं आपण ते आवाज थोडं विचार नाही टाकून त्यांचा मेसेज, नाही तर आपण काय करतो.
ठीक आहे, ठीक आहे, परत करू नको.
हा हा हा.
प्रेमात सांगतोय, दुसऱ्या वेळेस
नाही नाही, बरोबर आहे की, चुकीचं आहे ते मेसेज करणं हे.
चालतंय चालतंय, ठेवू मग आता.
हा हा.